नमस्कार मंडळी, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि ओला मका म्हणजेच कणसे सगळीकडे उपलब्ध आहेत. तुम्हालाही जर ओल्या मक्यापासून काहीतरी वेगळा आणि पौष्टिक नाश्ता बनवायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे मक्याचे दाणे, कढीपत्ता, मिरचीचे बारीक चिरलेले तुकडे, मीठ, लिंबू, साखर, ओलं खोबरं आणि कोथिंबीर. सर्वप्रथम मक्याचे दाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. मक्याचे दाणे एकदम बारीक न करता थोडे ओबडधोबडच ठेवायचे आहेत. येथे मी व्हेजिटेबल चॉपर वापरला आहे. व्हेजिटेबल चॉपरमध्ये सर्व मक्याचे दाणे टाकायचे आणि एक दोन वेळा फिरवल्यानंतर मक्याचे दाणे छान ओबडधोबड बारीक होतात. तुम्ही यासाठी मिक्सरचा देखील वापर करू शकता, पण मिक्सर पल्सेटिंग मोडमध्ये वापरायचा म्हणजे मक्याचे दाणे बारीक ओबडधोबड छान होतात. तुम्हाला जर चावायचा त्रास असेल तर तुम्ही मक्याचे दाणे एकदम बारीकही करू शकता, पण थोडेसे ओबडधोबड ठेवल्याने उपम्याला छान क्रंच येतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व मक्याचे दाणे बारीक करून घ्यायचे आहे. यानंतर उपमा करण्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवायचे आहे. तेल तापले की नेहमीप्रमाणे मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, मिरच्याचे तुकडे घालून फोडणी करून घ्यायची आहे. मिरच्याचे तुकडे छान परतून घ्यायचे आहेत म्हणजे एक छान तिखटपणा उपम्याला येतो. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही शेंगदाणे देखील वापरू शकता. यानंतर यामध्ये बारीक केलेले मक्याचे दाणे घालायचे आहेत आणि सर्व छान परतून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये हळद आणि मीठ घालून पुन्हा एकदा सर्व छान परतून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. हा उपमा आपण वाफेवरच शिजवतो, त्यामुळे दोन ते तीन छान चांगल्या वाफा काढून घ्यायच्या आहेत. एक वाफ आली की यामध्ये साखर आणि लिंबाचा रस घालायचा आहे आणि पुन्हा एकदा सर्व छान मिक्स करून झाकण ठेवून अजून एक वाफ काढायची आहे. यामध्ये तुम्ही थोडा शेंगदाण्याचा कूटही वापरू शकता, त्यानेही या उपम्याला छान टेस्ट येते. दोन वाफा काढल्या की आपला उपमा तयार. तुम्ही बघू शकता आपला उपमा किती छान दिसत आहे. बारीक केलेले मक्याचे दाणे, थोडे ओबडधोबड असलेलेही मक्याचे दाणे, यामुळे या उपम्याला अतिशय छान क्रंच येतो आणि हा नेहमीच्या नाश्त्यापेक्षा एक पौष्टिक आणि वेगळा नाश्ता देखील ठरतो.
उपमा सर्व करताना एका प्लेटमध्ये काढून त्यावर ओले खोबरे आणि छान कोथिंबीर भुरभुरावी की आपला उपमा सर्विंगसाठी तयार. तुम्ही देखील पावसाळ्याच्या या दिवसात असा गरम गरम पौष्टिक मक्याचा उपमा नक्की करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.